पीडित तक्रारदार विद्यार्थिनी ही सोलापुरातल्या होम मैदानाजवळ असलेल्या कनिष्ठ महाविद्यालयात सध्या शिक्षण घेतेय. याच महाविद्यालयातील शिक्षक आरोपी नाव यल्लप्पा उर्फ सुमित अनंत गाडेकर, राहणार सोलापूर, हे सातत्याने पीडितेचा पाठलाग करणे, नाहक त्रास देणे असे प्रकार करत होते. पीडितेला तू मला आवडतेस असे सारखे म्हणून रस्ता अडवत होता. पीडितेची इच्छा नसतानाही आरोपी यल्लप्पा उर्फ सुमित अनंत गाडेकर याने फिर्यादीचा हात धरून जबरदस्तीने सोबत घेऊन जाऊन पीडित विद्यार्थिनीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. पीडितेवर अत्याचार केला आणि एवढ्यावरच न थांबता तू मला आवडतेस, तू मला सोडून जाऊ नकोस, नाहीतर मी जीवाचे बरे वाईट करून घेईन अशा धमक्या देत होत्या. छोट्या मोठ्या किरकोळ कारणावरून मानसिक छळ करत होता. या गोष्टीला कंटाळून पीडितेने सदर बाजार पोलीस ठाण्यात शिक्षकाविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी आरोपी शिक्षकाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात बाललैंगिक शोषणासह भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल केला. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भट्टे करत आहेत.